नमस्कार मित्रांनो, निघालो बघा आटपाडीला. एवढी एकच किलो चटणी शिल्लक आहे आपल्याकडं. ती आटपाडीतल्या ताईनं ऑर्डर टाकली होती, आता पाच सहा दिवस झालं नेऊन द्यायची आहे त्यांना आठ आटपाडीत. चप्पल माझ्या पाठीमाग राहिली. जेवाय मी नाही जेवत, नाही नाही जेवत नाही. दार लावा सगळे, दार लावा, ती दार लावा, सर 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 या नाही खरंच. पाठीमागं तुम्हाला सांगतो चप्पल ठेवली होती बघा, एक चटणी घेतली, आता निघालो. आता बी भरान सगळं आणायचं आहे मला. बाजरीचं बी, राणी बाजरी पेरतो आम्ही. गेल्या वर्षी मी राणी बाजरी पेरली होती, चांगली झाड असते त्या बाजरीला आणि खायला पण चांगली असते, म्हणून बघा राणी बाजरी बी आणायचं. पेरणी चालू झाली, पाऊस आता उघडला या. आता दोन चार दिवस इतकं जे काम पडणार आहे आपल्याला, लय काम भयानक. गाडीत गेलं म्हणजे आपलं कसं बी भरान पिशव्या सगळं आणता येते. गाडीत नाही जायला मग एकट्यालाही न्याय येत नाही, मग मागं कोण तर न्यायला लागते. तुमच्याकडे काय पेरते ती? आमच्याकडे तर आम्ही बाजरी पेरतोय बघा. तुमच्याकडे काय पेरते ती नक्की सांगा कमेंटमध्ये. पूजाला काय वाटलं आता ह्यांची काम आली म्हटल्यानंतर आपल्याला करायला बिरायला सांगते ती, आपण इथनं निसटून जावं. अरे निलेश सरगर कोणाच्या जीवावर आजपर्यंत राहिला नाही आणि इथून पुढे पण राहणार नाही. जे काय आहे ते वैयक्तिक असतं आपलं स्वतःच. आपल्या धमक आहे तेवढी काम करायची. असं कामाला भिवून पळून जाणार नाही निलेश सरगर. ए काय आणायचं का मम्मीला विचार. ए काय आणायचं का ग? आणायचं का काय म्हणाव? जाऊ का म्हणाव मग दवाखान्यात यायचं नाही का म्हणाव?
बर नाही म्हणतीये कणकणी आली. Bye bye. ए पाणी पाणी दे एक पाणी पाणी तांब्यान. कणकणी आलती बघा तिला सकाळी. दोन चार दिवस कामाचं लय नॅट पडलं ना. पाहुणे रावळे सगळी खायच की हो. घरातल्या घरातल्या माणसाचं पण काम भरपूर असते हो. जेवण बनवायचं, स्वयंपाक, चहा आला. आमच्या तर कोण चहा पित नाही ते, बरं आलेल्या पाहुण्यांना तर दिला पाहिजे ना. आपण पित नाही म्हणून दुसऱ्याला द्यायच नाही असं नाही. आठ दिवस झाला चटणीची ऑर्डर कंपल्सरी बंद होती. एवढी चटणी शिल्लक होती, मग एवढी घेऊन निघालोय बघा त्यांना. कंपल्सरी आठ दिवस चटणी बंद होती आपली.
कसला वास येतोय गाडीचा.
हम्म. भांडण करू नका, अभ्यास करत बसा, अभ्यास करत बसा. पूजाला वाटलं माझ्याशिवाय काम होत नाही. अरे कायच गरज नाही तिची, आपल्याला काहीच गरज नाही. आपल्या हाई कसं म्हणून जनावराची हे जी काम कशी पण होती ते दारा कधी तर आबा पूनम काढते ती काय, त्यामुळं कशाचा काही लोड नाही आपल्याला कामाला. शेती कामाला काय पट्टे एकटा समर्थ आहे वप बिप वाढायला. लय लोड पडला तर एखादा गडी लावीन त्याला काय, तिच्या वाचून काय आपलं नडतंय? कधीच नडणार नाही आयुष्यात, कधीच नडणार नाही. अरे तिला कळाय पाहिजे मेन म्हणजे तिच्या घरातल्याच ते कळाय पाहिजे. कसं असतंय, सासर ती सासरच असतं. आणि लिखिये जाते नेहमी सासरच्या लोकांना गोड बोलून राहिलं पाहिजे. हा सासरची तुला ही करत असतील तर ही काही तुझ्या म्हणण्यानं सगळं झालंय. काय माझं काय आहे सांगा की, सगळं घर बीर काय आहे सांगा, सगळं झालंय. आता हिनं व्यवस्थित उलट राहिलं पाहिजे, काम करू लागितलं पाहिजे. काम केलं तर शेतीतलं दोन रुपये भेटतेल. हे असलं नाही दोन जनावर जत्रा माणसाला वाढवा येते ती. गावाकडच्या माणसाला जगाय काय लागतंय हो? चार जत्रा बसली का माणूस सहज जगू शकतोय. इथं का खोली बाडा आहे का काय आहे सांगा. मग हिला कळलं पाहिजे. किती जरी समजून सांगितलं समजत नाही. आता गेली शेंगाला. मी मगाशी व्हिडिओ बघितला तिचा, शेंगाला कुठे गेली या शेंगा करून ही पोट भरायची. अरे आईच्यात गेलं तर सुख नाही तुला. हा आईच्यात गेलं तर सुख नाही. आणि म्हणती मी मला लय सांभाळती ती. तू फक्त एक महिना राहा आणि तुला समजून दाखवू दे आईला म्हणेल ती चॅलेंज. हे तर आपली आम्हाला कशी पण गोर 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 करून खात होती जर. आता खाऊन दाव गेलीच ना, काल गेली नाही तर बरं आज गेलीस कामाला लगेच. हा अरे काम केल्याशिवाय अन्न नाही. त्याची जरा मनात जरा भान ठेव, डोक्यात जरा विचार कर त्याचा आणि तशी वाग. लेकरा बाळांना जीव लाव. अजून आयुष्य लय घडायचं आहे. खरी माणसाची किंमत कळते कुठं तर संकटात गावल्यानंतर, आजारी ही लय पडल्यानंतर कळतं. कोण येत नसतं, शेवटी नात्यातलीच माणसं येत असतात. हे कळलं पाहिजे तिला. आता गेली ऐकून आण पाच सात तोळं सोनं, पाच सात तोळं सोनं आण, येऊ नको. पाच तोळं सोनं आणल्याशिवाय आता अजिबात ऐकून येऊ नको. जावा माया लेखी रोजगाराला आणि पाच सात तोळं सोनं साठवा आणि ये घेऊन, मग तुला खरं पैशाची किंमत कळल. पाच ते सात तोळं सोनं घे आणि मगच घराकडे ये. अरे अर्धा तोळा घेणं मुश्किल, एक ग्रॅम घेऊ द्यायला म्हणले चॅलेंज. सोनं घ्यायचं एवढं सुखाचं आहे काय, एवढं सोपं आहे काय? एवढं सुखाचं सोपं असतं म्हणजे सगळ्यांनी तेच केलं असतं. जे माणूस कष्ट करते का त्याला कळतं, पैशाची किंमत त्यालाच कळते. आणि ती आता पेरणी बिरणी आता लागली म्हणून मुद्दाम गेली हो निघून. आणि अशी न तशी ही काय करत, उलट गेली ती बरं झालं, एका दृष्टीने लय भारी झालं, कारण डोक्यावरचा ताप कमी झाला, तिची बडबड कमी झाली महत्वाची. मला आता हसायला यायला लागलं, रोजगाराला गेली, आईच्यात जाऊन रोजगाराला गेली <laughs> रोजगाराला गेली. अरे अठ्ठेचाळीस तास ना चोवीस तास सुद्धा तुला बसून घातलं नाही. चोवीस तास, दिवसातलं पाच तास सुद्धा तुला बसून घालला ती. रोजगाराला लावली ताणून ताणून लावली शेंगाला. शेंगा कर आता, पोतभर शेंगा कर, आणि किती गे एक ती शेंगा आणि किती ग्रॅम सोनं येतंय ते सांग. लय भारी झालं, शेंगाला गेली शेंगाला. मित्रांनो तुमच्याकडे बाजरी कुठली पेरती तो? ब्याऐंशी झिरो तीन बाजरी पेरू का राणी पेरू, ही मला नक्की कमेंट करून सांगा. मी जरा कन्फ्युज झालोय. ब्याऐंशी झिरो तीन चांगली आहे खायला, तर जरा पाखर लय दमवते ती. राणी बाजरीला एवढी दमवत नाही. राणी बाजरीला झड आहे, ब्याऐंशी झिरो तीनला झड नाही एवढी. राणी बाजरी लय जड असते या. तर चला निघालो आता आटपाडीला, येतो बाजऱ्या घेऊन, बाजरीचं बी आणि उद्याला पेरू. चला बाय बाय.